नमस्कार, मी सौरभ कोरटकर, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीची तारीख जाहीर करण्यात आली आहे. दोन डिसेंबरला मतदान असेल आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होईल. राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत ही घोषणा केली आहे. दहा ते सतरा नोव्हेंबरपर्यंत उमेदवारांना अर्ज भरता येणार आहे. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद, बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणुका होणार आहेत.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस.
नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीला मुहूर्त मिळालाय. बघूयात महत्त्वाच्या तारखा. नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीची तारीख जाहीर करण्यात आली आहे. दोन डिसेंबरला मतदान होईल आणि तीन डिसेंबरला निवडणुकांचे निकाल लागतील. दहा नोव्हेंबरपासून उमेदवारांना अर्ज करता येणार आहे. उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी सतरा नोव्हेंबर शेवटची तारीख आहे. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद, बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणुका होणार आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष निवडले जातील. तर निवडणुकांचं बिगुल वाजलंय. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवडणुका घ्या असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं. पाच वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या होत्या. वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास नऊ कोटी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत या निवडणुकीच्या माध्यमातून. त्याचबरोबर राज्यभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये या निवडणुका होणार आहेत. मतदार याद्यांच्या मुद्द्यावर विरोधकांचा निवडणुकांना विरोध आहे. एक जुलैपर्यंतच्या मतदार याद्या पण निवडणुका थांबवायला उच्च न्यायालयाने नकार दिलाय आणि याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्या आहेत.